vanchitला भाजपची बी टीम म्हणलं जात होतं, त्याकडे कसं बघ?
नाही नाही नाही, चुकीचं आहे समजा, खोटं आहे. बी टीम बी नाही काय नाही. पण आता जे राजकारण हे बघता विस्कटलेल्यामुळं त्यामुळं फायदा होईल vanchitला,
जर vanchit सेपरेट लढलीच तर मग कोणाला फायदा होईल?
मग भाजपला फायदा होईल.
उमेदवारी कोण काय उभं राहणार, आम्ही vanchitला वोटिंग करणार. कुठल्या बी पक्षाचा राहिला तरी vanchitला बी टीम म्हणणं चुकीचं आहे.
vanchitबद्दल काय वाटत नाही. आम्ही शेतकरी आहे, शेतकऱ्याला भाजपनं पगार चालू केलेली आहे ना थोडी तरी, आम्ही भाजपला करणार. शेतकऱ्याचा प्रश्न सुटल्यानं काँग्रेसनं आतापर्यंत काय केलं शेतकऱ्यासाठी?
अहो खासदार solapur जिल्ह्यामध्ये solapur सिटी सुद्धा मध्ये फिरकेल नाही ते आणखी. मी तर आतापर्यंत बघितले नाही. खासदार कुठं दिसतंय फक्त पेपरमध्ये, कुठे मोदीच्या साईडला बसलेला दिसतंय फक्त. 20-25 लाखापर्यंत मतदान घेऊ आम्ही solapur जिल्ह्यामध्ये.
20-25 लाख सगळ्या पक्षाला ती तेवढी वोटिंग होत नाही. solapur lok sabha मतदारसंघासाठी मोठी चढाओढ सुरू आहे. काँग्रेसकडून महाविकास आघाडीकडून जवळपास आमदार प्रणिती शिंदे यांचं नाव जवळपास निश्चित झालेलं आहे, तर भाजपकडून आणखीनही कोणाचं नाव निश्चित होत नाही. आज आपण मोहोळ विधानसभा मतदारसंघात येणाऱ्या बीबीदारफळ गावात आहोत. या गावातील मतदारांना नेमकं काय वाटतंय इलेक्शनच्या संदर्भाने, निवडणुकीच्या संदर्भाने आपण जाणून घेणार आहोत. त्यांची काय मते आहेत, काय सांगाल? सध्या solapur lok sabha मतदारसंघाची निवडणूक जाहीर झाली, तुम्हाला काय वाटतंय?
आम्हाला काय वाटतं म्हणजे आम्ही vanchitला वोटिंग करणार, vanchitला, vanchit bahujan आघाडीला.
बोला. गेल्या वेळेस prakash ambedkar या मतदारसंघातून उभा राहिले होते, जवळपास त्यांना 1,70,000चं मतदान मिळालं होतं. यावेळेस कोण उभं राहील?
ती काय निश्चित झालं नाही अजून, कोण उभं राहील तेव्हा बघू की. तरी बी फेर बी vanchitलाच वोटिंग.
vanchitला भाजपची बी टीम म्हणलं जात होतं, त्याकडे कसं बघ?
नाही नाही नाही, चुकीचं आहे समजा, खोटं आहे. बी टीम बी नाही काय नाही, खोटं आहे.
आता काँग्रेसबरोबर युतीसाठी बोलणं सुरू आहे, त्याकडे कसं बघता? युती व्हावं वाटतंय?
हां, हो वाटते ना, हो वाटते ते.
युती झाली तर vanchitला फायदा होईल?
हां, फायदा होईल ना, फायदा होईल ना नक्कीच.
गेल्या वेळेस MIM बरोबर युती होती, त्याचा किती फायदा झाला?
MIवर फायदा झाला ना आम्हाला,
मग आता काँग्रेसबरोबर होईल?
होईल फायदा 100%.
काँग्रेस बरोबर.
आता vanchit bahujan आघाडीची मतं जी युती असलेल्या पक्षाला जातात, परंतु त्यांची मतं येताना दिसत नाहीत.
नाही नाही नाही, तसं नाही, आमची मत त्याला जाते बरोबर आहे. पण आता जे राजकारण हे बघता विस्कटलेल्यामुळं त्यामुळं फायदा होईल vanchitला,
टाकतेली मतं.
टाकतेली मतं,
जर vanchit सेपरेट लढलीच तर मग कोणाला फायदा होईल?
मग भाजपला फायदा होईल, 100% भाजपला फायदा होतो.
vanchitचे किती येतील खासदार निवडून?
तसं काय अंदाज सांगता येणार नाही अजून,
prakash ambedkar जर अकोल्यातनं उभारले तर येतील निवडून?
100%, 100% निवडून येणार.
आता जे Maharashtra चं राजकारण सुरू आहे, जवळपास राष्ट्रवादी फुटली, सेना फुटली आणि मग हे जर आता ते गट भाजपबरोबर गेले तर त्यांचा फायदा होईल का?
कुणाला?
भाजपला?
नाही नाही, होईल, थोडाफार होईल, त्यांचा फायदा होईल, होईल ना.
आता रामदास आठवले यांनी सुद्धा या मतदारसंघावर दावा ठोकला आहे, त्यांना उमेदवारी जर मिळाली तर मग मतदान कोणाला करणार?
vanchitला, vanchitला वोटिंग.
आता हा जो मतदारसंघ आहे अनुसूचित जातीसाठी राखीव आहे, यातून अनुसूचित जातीचाच उमेदवार उभा राहील.
हां,
आता यामध्ये मोठी चढाओढ आहे. भाजपकडून जवळपास नाव निश्चित नाही, परंतु प्रणिती शिंदे उभा राहिले. काय काय वाटतंय तुम्हाला?
का आता बघू vanchitचा कुठला उमेदवार जाहीर होईल ते त्याच्यावर बघू ना. हां, कारण अजून नक्की माहीतच नाही ना, त्यामुळे काय क्लिअर सांगता येणार नाही तुम्हाला.
आपल्यासोबत आणखीन काय मतदार आहे, काय सांगाल Solapur लोकसभेच्या उमेदवारीबाबत?
उमेदवारी कोण काय उभं राहणार, आम्ही vanchitला वोटिंग करणार, कुठल्या बी पक्षाचा राहिला तरी.
vanchitला तर बी टीम म्हणत होते.
नाही नाही, चुकीचं आहे ना हे. vanchitला बी टीम म्हणणं चुकीचं आहे.
आता vanchitला जे बी टीम म्हणत होते ते आता भाजपसोबत गेले.
जाऊ दे, ते त्यांचा पर्सनल हे आहे.
पुन्हा एकदा vanchitवर भाजपची टीम म्हणून आरोप होऊ शकते.
मग आरोप तर होणारच आहेत ना.
आरोप करणं कामच आहे ना, आरोप करणं कामच आहे त्यांचं, काय बी हे करून. तर बी टीम नाही,
अजितदादा सुद्धा आता भाजपबरोबर गेले.
ते त्यांचा प्रश्न आहे, राष्ट्रवादीचा प्रश्न आहे. त्याचे अजितदादा कुठं गेला काय झाला आम्हाला काय घेणं देणं नाही त्याचं. त्यामुळं आम्ही काय त्या अजितदादाबरोबर काय बोलू शकत नाही आम्ही.
मग भाजपला बी टीम, vanchitला बी टीम म्हणतात आणि स्वतःच त्यांनी युती करतात.
हां, बी टीम फीम काय नाही vanchit, ही सब खोटं आहे, काही एकूण माणसाचं मन हे भटकवण्याचं काम आहे त्यांचं.
तुम्हाला काय वाटतंय?
नाही ना, मला येत नाही बोल.
आपल्यासोबत आणखीन काय मतदार आहेत, काय काय वाटतं तुम्हाला vanchitबद्दल?
vanchitबद्दल काय वाटत नाही. आम्ही शेतकरी आहे, शेतकऱ्याला भाजपनं पगार चालू केलेली आहे ना थोडी तरी, आम्ही भाजपला करणार.
काय शेतकऱ्यांचं काय प्रश्न सुटले?
शेतकऱ्याचा प्रश्न सुटल्याने काँग्रेसनं आतापर्यंत काय केलं शेतकऱ्यासाठी सांगा मला.
त्यांना विचारा, भाजपचा खासदार कोण आता सध्या विचारा.
खासदाराचं नाव काय माहीत आहे
का? कोण का असं आपण त्याचं राजकारण जास्त ही करत नाहीच, फक्त वोटिंग करणे आपलं काम आहे.
भाजपनं आतापर्यंत 10 वर्ष झाली.
हा, तुम्ही बोला, काय खासदाराचं नाव काय माहीत आहे? खासदार किती वेळा आले होते?
अहो, खासदार solapur जिल्ह्यामध्ये solapur सिटीसुद्धा मध्ये फिरकेल नाही ते आणखी. मी तर आतापर्यंत बैले नाही. मी उत्तर solapur बीबीदारफळमध्ये राहतोय काय. मग आतापर्यंत माझा, मी बहुजन समाज पार्टीचा तालुका प्रभारी आहे मोहोळ तालुक्याचा. मी आतापर्यंत बैल मोहोळमध्ये किंवा आता solapur जिल्ह्यामध्ये कुठंच आणि मी खासदार बैला नाही. खासदार कुठं दिसतंय फक्त पेपरमध्ये, कुठं मोदीच्या साईडला बसलेला दिसतंय फक्त. फक्त त्याच्या त्याच्या कामापुरता फक्त. त्याचं कुठला आणि ते जातीचा दाखला वगैरे त्यानं खोटा दिलेला ना, त्याच्या संदर्भात ते चर्चा असते फक्त. दुसरं का कुठला त्यानं म्हणजे सामाजिक किंवा असं कुठल्याच कामावर त्यानं हे केलेलं नाही, कामच केलेलं नाही त्यानं आणि कोणी, असा विषय आहे.
काय खासदाराचं एखादं काम सांगता येईल का?
मला जसं कळतं आणि खासदार एक पण काम नाही solapur जिल्ह्यामध्ये. दुसरं
आता ह्या लोकसभा मतदारसंघात आता जात प्रमाणपत्राचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे आणि जी काय ओरिजिनल अनुसूचित जातीचा उमेदवार आहे त्यालाच उमेदवारी देण्याची मागणी होऊ लागली
कुठून?
solapur lok sabha मतदारसंघात. आता जे जय सिद्धेश्वर स्वामी महास्वामी खासदार आहेत त्यांचा सुद्धा जात प्रमाणपत्र खोटा असल्याचा दावा केला जातो आणि त्या प्रकरणी न्यायालयात सुद्धा सुनावणी सुरू आहे.
हो, बरोबर आहे की. मग ते कसं म्हणजे भाजप ज्या फसवणुकीचा पहिल्यापासून फसवणूक करत आहे. मग आता ह्या सध्याला फक्त लोकसभेला उमेदवारी म्हणजे खरी म्हणलं उमेदवारी म्हणलं तर ना बहुजन समाज पार्टीचा पक्ष राहील आणि त्याचा खासदार म्हणजे असं बहुजन समाजाचं किंवा असं <clears throat> जातीभेद करणार नसेल, फक्त ठामपणानं बहुजन समाज पार्टीचा उमेदवार राहील.
बहुजन समाज पार्टीकडून उमेदवारी भरली जाईल का?
हो, भरणार की 100%.
आता vanchitला पण vanchit मतदान डिवाइड होणार नाही का? आता vanchit प्लस बहुजन समाज पार्टी
तर बहुजन समाज पार्टीला मानणारा एक खूप मोठा वर्ग solapur जिल्ह्यामध्ये आहे. तर असं vanchit किंवा RPI असले पक्ष जर समोर आले तर पण काय आम्हाला प्रॉब्लेम येऊ शकत नाही. आमचं पक्ष, आमचं मतदान हे ठाम आहे.
साधारण किती मतदान पडेल बहुजन समाज पार्टीला?
20-25 लाखापर्यंत मतदान घेऊ आम्ही solapur जिल्ह्यामध्ये.
20-25 लाख सगळ्या पक्षाला ती तेवढी वोटिंग होत नाही. गेल्या जय सिद्धेश्वर स्वामींना जवळपास 5 लाखाच्या आसपास मतदान झालं होतं.
पक्ष आमचा राष्ट्रीय पक्ष आहे.
सुशीलकुमार शिंदेना 3 लाख आणि vanchit bahujan आघाडीचे प्रकाश आंबेडकरांना जवळपास 1,70,000 मतदान झालं होतं. या मतदारसंघाची सुद्धा लोकसंख्या मतदारांची तेवढी संख्या नाही. तुम्ही म्हणता 25 लाख.
आम्ही Maharashtra मधनं बोलतो मी.
नाही, Maharashtra नाही, solapurच्या लोकसभेत
solapur जिल्ह्यामध्ये तरी पण कमीत कमी 2-2.5 लाखापर्यंत आमचं.
2-2.5 लाख vanchit bahujan आघाडीचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकरांना देखील तेवढं मतदान मिळालं
अहो, त्यांचा प्रचार झाला मोठ्या प्रमाणात, पण मतदान फुटलं ना त्यांचं. आम्ही सुद्धा आमचा उमेदवार नसताना बहुजन समाज पक्षाचा आम्ही सुद्धा बाळासाहेबांना मतदान केलेलं आहे. पण आता जसं उमेदवार ह्या बारीनं बहुजन समाज पक्ष भरणार आहे उमेदवारी, त्यामुळं आम्हाला मतदान पडणारच.
पडेल. गेल्या वेळेस किती पडलं?
गेल्या वर्षी आमचा उमेदवार नव्हता.
बाळासाहेब आंबेडकर solapur जिल्ह्यामधून थांबल्यामुळं आम्ही आमची उमेदवारी माघार घेतली होती राहुल साहेबांच्या निर्णयामुळं. त्याच्यामुळं आम्ही ह्या बारीनं उमेदवारी तरी बी भरणार आहोत. ह्या बारीनं
आजपर्यंत बघितलं तर बहुजन समाज पार्टीला 2 ते 2.5 लाखाचं मतदान मिळाल्याचं दिसत नाही.
ह्या बारीनं आता कसं solapur जिल्ह्याचं नेतृत्व राहुलजी सरवदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे, त्यामुळं ह्या बारीनं मतदान पडणार.
आता गावोगावी जर आपण बघितलं तर vanchitलाच सपोर्ट दिसतो, शाखा दिसते. तर बहुजन समाज पार्टीचं जे काय लोक आहेत ते मतदार आहेत ते दिसत नाहीत.
ते कसं आता वातावरण असतं, जसं मोदी लाट आली तसं बी हे लाटच आहे काय, हां vanchit लाट आहे हे का, कारण की बहुजन समाज पक्षाचा जे कार्यकर्ता आहे ते ठामपणे नाही आणि ते का असं काय गर्दी करू शकत नाही किंवा हे करणारा नाही, ते बरोबर मतदानाच्या टायमाला मतदान टाकणारच.
vanchit लाट, vanchit लाट म्हणायचं.
हे काय कालवा करणार नाही किंवा सभे घेणार नाही. सभा म्हणलं तर काय कसं ते पैसे देऊन ते माणसं आणू शकते. ते बहुजन समाज पक्ष तसं नाही, फक्त स्वाभिमानी कार्यकर्ता आहे तो, ते बरोबर मतदाना टायमाला मतदान टाकणारच.
बहुजन समाज पार्टीची काय तयारी आहे आज लोकसभेसाठी?
तयारी आहेच की आता चालूला तयारी केलेली आहे सगळे. राहुल साहेब बघते ते, म्हणजे दौरे चालू आहे ते बहुजन समाज solapur जिल्ह्यापर्यंत, ते चालू आहे आमची तयारी.
किती बूथ बांधण्या वगैरे झाले?
बूथ चालू आहे ती आता आमचं मोहोळचं चालूच आहे आणि solapur जिल्ह्यात ते चालू आहे त्यांची.
जसं vanchit आले तेव्हापासून बहुजन समाज पार्टीचं जे काम आहे ते जास्त प्रमाणात दिसत नाही.
नाही चालू आहे solapur जिल्ह्यामध्ये चालू आहे. मध्ये सभा झाली, झालेली आहे सभा, कार्यक्रम म्हणजे असं कार्यक्रम चालू आहे ते गावागावानी दौरे चालू आहे ते नेत्यांचे. राहुल साहेब प्रत्येक गावाला जाऊन भेट देतात, तालुक्याला जाऊन भेट देतात.
तर बहुजन समाज पार्टीचा उमेदवार उभारला तर नेमका आता किती नंबरला जाईल?
नंबरला आता आमचं सीटच बसणार आहे, ते नंबरला जाणे नाही, ते कन्फर्म आहे. solapur जिल्हा खासदार आहे BSPचा असणार,
BSPचा असणार.
BSPचाच.
काय सांगाल तुम्ही? आता हे तर म्हणतात BSPचाच खासदार होईल, तुम्ही म्हणताय vanchitच येईल,
बरोबर आहे, त्यांचं मत त्यांचं सांगा. आमचं आमचाच खासदार होणार, vanchitचाच खासदार होणार,
vanchitचाच खासदार.
vanchitचाच होणार.
त्यांनी म्हणतात BSP Prakash आंबेडकरांना सुद्धा तेवढं मतदान पडलं नाही, पण त्यांनी म्हणतात 2 लाख पडले.
आता ते त्यांचा हिसाब आहे, त्यांचा काय हिशोब असेल ते असेल, पण vanchitचा उभा राहिला तर vanchitचाच खासदार होणार.
vanchitचाच होणार.
हां,
आणि बाकीच्यांचे
बाकीच्याचं काय,
प्रणिती शिंदे इतके गाव भेट दौरे करायले,
कुठं कुठं ह्या गावाला आली
परत भाजपची तयारी आहे मोठी,
असू ना, भाजप तयार असू पण vanchitचाच खासदार होणार.
vanchitचाच खासदार होणार. मतदारांना काय आव्हान कराल?
काय vanchitला वोटिंग करा, हे आव्हान करणार, vanchitलाच वोटिंग करायचं.
पडल मतदान?
पडल.
गेल्या वेळेस काय पडलं नाही?
पडल ह्या वेळेस पडल, गेल्या वेळेस पडल, नवीन आम्ही होतो.
Prakash आंबेडकरांचा फॉर्म भरायला मोठ्या प्रमाणात गर्दी होती, मग त्या पार्कवर अख्खं पार्क स्टेडियम भरलं होतं, पण मतच पडली नाही.
बरं, हां.
त्यातले काही बी टीम होते, त्यातली काही बी टीम निघली. ही एक vanchitला जी ही आहे ती ना जोडलेली आहे ती का, ती सगळी बी टीम आहे, भाजपची बी टीम आहे. आणि काही दिवसानं vanchitसुद्धा BJPच्या ह्या जाणार आहे. ही आता फक्त तयारी चालू आहे यांची, थोडं थोडं करत का नाही हे त्यांची बी टीम होणारच आहे. तसा अख्खा Maharashtra मध्ये जर बघितलं ना, बहुजन समाज पार्टी असा पक्ष आहे की कुणासोबत म्हणजे असं युती केलेली नाही, फक्त स्वाभिमान बहुजनाचा पक्ष राहिला, ठाम राहिलेला आहे. बहिणजी आता UPमध्ये ते 4 वेळा मुख्यमंत्री झालेले आहेत,
पण ते भाजपनं मदतच केली होती,
पण ती निवडून आल्यावर त्यांचं संमती झाली. पण असं त्याच्या ह्याच्यावर लढली नव्हती मायावतीची, ती स्वतंत्र लढल्या होत्या. पुन्हा त्यांचं जे काय झालं पुन्हा ते पुन्हा युती झाली त्यांची, पुन्हा त्यांचं सरकार बसलं, असं झालं.
आपण जर पाहिलं तर या मतदारसंघात सध्या मोठी चढाओढ आहे आणि बहुजन समाज पार्टी देखील या लोकसभेच्या रिंगणात उतरणार असल्याचं या कार्यकर्त्याचं म्हणणं आहे. त्याचबरोबर vanchitची भूमिकासुद्धा निर्णायक ठरणार आहे आणि याचा फटका नेमका काँग्रेसला बसतोय की भाजपाला बसतोय हे सुद्धा पाहण्याचं औत्सुक्य ठरणार आहे. आणि लोकांमध्ये vanchitबद्दल एक सहानुभूतीची लाट असल्याचं देखील दिसतंय, परंतु या निवडणुकीच्या निकालानंतरच हे चित्र स्पष्ट होईल. Ashok Kamble, Max Maharashtra news, Solapur.